नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे लाईव्ह मराठी या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 12 डिसेंबर 2020, तर ताजे आलेले महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव आपण बघणार आहोत. सर्वांना विनंती करतो की आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर मित्रांनो, आज जे आहे सोलापूरमध्ये जर बघितलं तर 200 गाड्यांची आज आवक आलेली होती. या ठिकाणी नवीन कांदा जर बघितलं तर कमीत कमी 700 रुपये, सरासरी 2500, तर जास्तीत जास्त 3700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूरमध्ये आज गेलेला आहे. तर मित्रांनो, पुढची बाजार समिती म्हणजे पुणे खडकीमध्ये लोकल कांदा सरासरी 1500, तर जास्तीत जास्त सुद्धा 1500 रुपये बाजारभाव आज गेलेला आहे. नंतर मित्रांनो, पुणे पिंपरीमध्ये लोकल कांदा सरासरी 2700 रुपये, तर जास्तीत जास्त 3000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे पिंपरीमध्ये आज गेलेला आहे. नंतर मित्रांनो, हैदराबादमध्ये जर बघितलं तर सरासरी 2500, तर जास्तीत जास्त 3500 ते 4000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आज जुन्या कांद्याला गेलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपलं व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा.